आजकाल आयुष्यात जोडीदार चांगला मिळणे हे खूप कठीण झालेलं आहे. नवरा बायकोचं छोटंसं भांडण हे घटस्फोटापर्यंत सुद्धा जात आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. छोट्या छोट्या कारणावरून नवरा बायकोत झालेली भांडणं थेट घटस्फोटापर्यंत जातात. त्यामुळे मुलांचे हाल आणि कुटुंबसुद्धा उद्ध्वस्त होतात. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका दुकानासमोर नवरा बायकोची गाडी बंद पडलेली दिसत आहे. खरं तर अशी परिस्थिती जर झाली तर बायको नवऱ्यावर प्रचंड प्रमाणात चिडते, परंतु या व्हिडिओमध्ये उलटच झालेलं आहे. बायकोने चक्क त्या गाडीची किक मारत नवऱ्याला मदतसुद्धा केलेली आहे. तर जीवनात पैसा मिळो ना मिळो, फक्त लाईफ पार्टनर असा मिळायला पाहिजे, असं या व्हिडिओला कॅप्शनसुद्धा देण्यात आलेलं आहे. तर हा सर्व प्रकार तिथे असलेल्या एका दुकानदाराने आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. दोघांमधील नातं घट्ट असेल तर ते आयुष्यभर साथ देऊ शकतात, अशा सुद्धा बऱ्याचशा लोकांनी कमेंट्स केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं त्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा.